शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. सव्वीस जानेवारीपासून सलूनच्या दरात वीस टक्केने वाढ. सलून ब्युटी पार्लर नाभिक संघटनेचा निर्णय. हजामत महागली. या महिन्याच्या सव्वीस जानेवारीपासून सलूनच्या दरात वीस टक्केने दरवाढ होणार आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला मोठा फटका बसणार आहे. सलून व्यावसायिकांनी वाढत्या महागाईमुळे कॉस्मेटिकवरील जीएसटी, दुकानाचे भाडे दर आणि विजेचे वाढलेले दर यामुळे ही दरवाढ होणार आहे असे सांगितले. गौण खनिज उत्खननावरून तब्बल ब्याण्णव कोटीचा दंड. एवढ्या मोठ्या रकमेचा दंड ठोठावल्याची पहिलीच वेळ. खेड तालुक्यातील शासकीय गायरान आणि खाजगी जागेत अवैध उत्खनन केल्यावरून खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी दोघांना तब्बल ब्याण्णव कोटी सहा लाख चाळीस हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. कृषी शिक्षणाच्या अधोगतीला शासन जबाबदार असल्याची टीका. राज्यातील कृषी शिक्षणाच्या अधोगतीला राज्य शासनाच्या कृषी विभागच जबाबदार असल्याची टीका माजी कुलगुरूंनी केली आहे. बहुतेक कृषी मंत्र्यांनी कृषी विद्यापीठांना बळकट करण्याऐवजी केवळ स्वतःच मतदारसंघांमध्ये कृषी विद्यालये उघडली, असा स्पष्ट आरोप एका माजी कुलगुरूने केला आहे. पाणंद रस्ते होणार मोकळे. गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले गाडी रस्ते, पाणंद रस्ते, शेत शिवार रस्ते, शेतावर जाण्याचे पायमार्ग मोकळे करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम जाहीर केला आहे. शेतकरी कर्जमाफीला विरोध नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं स्पष्टीकरण. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीवरून शनिवारी स्पष्टीकरण दिलं आहे. मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधी म्हणणार नाही, असं म्हणत अजित पवारांनी माध्यमांवर नाराजी व्यक्त केली. पुणे जिल्ह्यात दौंडच्या सभेत माझ्या भाषणात कर्जमाफीचा उल्लेख कधी ऐकला का, असा सवाल उपस्थित करत कर्जमाफीला नकार असल्याचे अजित पवारांनी स्पष्ट संकेत दिले होते. त्यावरून राजकारण तापलं होतं. विरोधकांनी अजित पवारांवर टीका केली होती. त्यातच शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध असल्याची बातमी माध्यमांमध्ये शुक्रवारी चर्चेचा विषय ठरली. यावरून अजित पवारांनी शनिवारी पुण्याच्या माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं. सरकारच्या अडचणीत पुन्हा वाढ, मनोज जरांगे पाटलांचा आमरण उपोषणाचा एल्गार. महायुतीचे सरकार येऊन दोन महिने झाले असून एकामागून एक अडचण येत आहे. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. लाच घेण्यासाठी पहाटे दोन वाजता उठून गेला कर्मचारी, वीस हजार घेताना महसूल सहाय्यक रंगेहात पकडला.
बिनदिक्कत वाळू तस्करीसाठी ट्रॅक्टर चालकाकडून वीस हजाराची लाच घेताना महसूल सहाय्यकाला एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. शरद दयाराम पाटील, चाळीस वर्ष, राहणार बजरंग चौक, छत्रपती संभाजीनगर असे लाचखोर कर्मचाऱ्याचे नाव आहे. ही कारवाई भराडी येथील एका पेट्रोल पंपावर आज शनिवारी पहाटे दोन वाजता करण्यात आली. पाटील याला एसीबी पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात शनिवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलेटचे फटाके बंद, कर्कश सायलेन्सर बदलावेच लागणार. पहिल्या दिवशी त्रेपन्न सायलेन्सरची बदली. छत्रपती संभाजीनगर. बुलेट वा अन्य स्पोर्ट्स बाईकच्या सायलेन्सरमध्ये बदल करून इतरांना कर्कश आवाजाचा मनस्ताप देणाऱ्या त्रेपन्न बुलेट राजांवर हातातले काम सोडून रस्त्यावर सायलेन्सर बदलण्याची वेळ आली. लाडकीने लुटले तीन हजार कोटी, राज्यात दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या दारिद्र्य रेषेखाली. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्याचा विरोध कायम, संघर्ष समिती व किसान सभेचे परभणीत आंदोलन. शक्तीपीठ महामार्गाला हिंगोली जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचा तीव्र विरोध, हिंगोलीत शेतकऱ्याचे आंदोलन. पीक विमा नाकारणाऱ्या कंपनीला काळ्या यादीत टाका, शेवगाव येथील शेतकऱ्याची मागणी, चिरीमिरी देणाऱ्यांना लाभ दिल्याचा आरोप. मंत्रालयापर्यंत लढा. वंचित शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा म्हणून कांबी येथील काही शेतकरी गेल्या सहा महिन्यापासून तालुका, जिल्हा व मंत्रालयापर्यंत लढा देत आहेत. तरी विमा नाकारण्यात येत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा आंदोलन. सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामात नुकसान होऊनही पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचा पीक विमा अजून मिळालेला नाही. विमा कंपनी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीत मतभेद, पाच हजार कोटी रुपयाचा अतिरिक्त आर्थिक भार. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार, निवडणुकी झाल्या, मते मिळाली, आधी लाडक्या बहिणीला अपात्र केला, आता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार, अशा शब्दात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांनी केलेल्या विरोधावर टीका केली आहे. जानेवारीतील हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावर आज जमा. एक एप्रिलपासून विजेचे नवे दर, स्मार्ट मीटर बसवल्यास कॅशबॅक मिळेल. महावितरणच्या दरवाढ याचिकेत टीओडीचा प्रस्ताव. कमी वापर करणाऱ्या वीज ग्राहकांना थोडा दिलासा, तर जास्त वीज वापरणाऱ्यांना दरवाढीचा शॉक. निश्चित शुल्क वाढ. महावितरणने पुन्हा एकदा निश्चित शुल्क वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. घरगुती ग्राहकांना आता एकशे अठ्ठावीस रुपयाऐवजी एकशे तीस रुपये द्यावे लागतील. व्यावसायिक ग्राहकांनाही आता पाचशे सतरा रुपयाऐवजी पाचशे पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. राहता बाजार समितीत कांदा तीन हजार रुपये.
विमा कंपनीने ग्राहकाला भरपाईची रक्कम द्यावी, राष्ट्रीय ग्राहक आयोगाचे आदेश, अपील नामंजूर. चोरीला गेलेल्या ट्रॅक्टरची किंमत दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे तीस रुपये, त्यावर सन दोन हजार चौदा पासून नऊ टक्के व्याज विमा कंपनीने ग्राहकाला देण्याचे आदेश राष्ट्रीय ग्राहक आयोगाने दिले आहेत. लाडक्या बहिणींना तात्काळ एकवीसशे रुपये द्या, खासदार सुप्रिया सुळे. घोटाळ्याबाबत संसदेत पेन ड्राईव्ह सादर करणार. जिंदाल यांचे घर मुख्यमंत्र्यांच्या शेजारी. निवडणुकीत आश्वासने दिले, जनतेने तुम्हाला मोठा कौल दिला, मग निर्णय घ्यायला मागे पुढे का बघता? लाडक्या बहिणींना तात्काळ एकवीसशे रुपये द्या, अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषदेत सरकारकडे केली. अतिवृष्टीचे अनुदान खात्यात जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. प्रधानमंत्री सूर्यघर योजना लाभार्थी संख्येत वाढ, राज्यात छत्रपती संभाजीनगर तिसऱ्या क्रमांकावर, घरगुती वीज ग्राहकांना याचा लाभ.